नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी जी तुमची टी ई टीची परीक्षा आहे, तर या एक्झामसाठी आपण इथं काही सेशन कंडक्ट करत आहोत. आपलं जे बुक आहे मानसशास्त्राचं, त्या पुस्तकामधून पाठीमागचं एक सेशन आपण इथं अपलोड केलेलं आहे. जे विद्यार्थी पाठीमागचं सेशन बघितलेलं नसतील, पाठीमागचं सेशन बघून घ्या, तरच तुम्हाला थिओरिटिकल पार्ट जो पुढचा आहे तो समजणार आहे. ठीक आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे पुस्तकासाठी मला कॉल आणि मेसेज आले होते. तर ही आहे आपली ऑफिशियल वेबसाईट. या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही जावा. इथे गेल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला पहिल्यांदा लॉग इन रजिस्टर करावं लागेल. लॉग इन रजिस्टर केल्यानंतर तुम्ही ऑदर एक्झाममध्ये तुम्हाला एज्युकेशन, टी ई टी आणि टेट हा एक ऑप्शन मिळेल. याच्यामध्ये जेव्हा तुम्ही जाल ना, तेव्हा तुम्हाला इथं महा टेट पेपर एक आणि दोन बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र हे पुस्तक मिळेल. हे पुस्तक तुम्ही ॲड टू कार्ट करा आणि मग इथं फक्त काय करावं लागतं, आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला विचारलं की मॅडम कॅश ऑन डिलिव्हरी, तर कॅश ऑन डिलिव्हरी नाहीये, तुम्हाला इथं पेमेंट करावं लागतं आणि पुस्तक पाच ते सहा दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती मिळून जातं. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर आपलं जे पुस्तकाचं दुकान आहे, आपलं बुक हाऊस आहे, तिथं तुम्हाला पुस्तक मिळून जाईल किंवा इतर प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे पण पुस्तक मिळतं. अमेझॉन फ्लिपकार्टवरती पण चेक करा, पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. आणि जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला माझ्या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करू शकता. ओके, चला तर आपण काही महत्त्वाचे मुद्दे म्हणजे ज्या काही संकल्पना आहेत मानसशास्त्रामधल्या ज्याच्याशी रिलेटेड तुम्हाला क्वेश्चन येतात, विद्यार्थी फार कॉमन कंटेंट करतात, लक्षात ठेवा. ही जी स्पर्धा परीक्षा आहे ना, डी एड बी एड मध्ये आपण मानसशास्त्राचा अभ्यास केलेला असतो, पण त्याच्यामध्ये आणि इथल्या क्वेश्चनमध्ये फार फरक आहे, हे मी तुम्हाला पाठीमागच्या सेशनमध्ये पण सांगितलं होतं. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ज्या कॉन्सेप्ट आहे ना त्या कॉन्सेप्ट फार चांगल्या क्लिअर करून घ्यायच्या आहेत. ओके, चला तर आपण सेशनला स्टार्ट करूया. पुस्तकाविषयी काहीही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा पर्सनल मेसेज करून विचारलं तरी चालेल. चला बघा, पाठीमागच्या सेशनमध्ये आपण जो काही पार्ट बघितला होता तिथून पुढे आपण कंटिन्यू करतोय. आज आपण बघतोय मानवाच्या जीवनकाल विकासाचा सैद्धांतिक दृष्टिकोन. लक्षात घ्या, आता तुम्ही म्हणाल की मॅडम मानवाच्या जीवनकाल विकासाच्या सैद्धांतिक दृष्टिकोनावरती पूर्वी कधी क्वेश्चन आलेले नाहीत. लक्षात घ्या, डिरेक्टली तुम्हाला मानवाचा जीवनकाल विकास सैद्धांतिक दृष्टिकोन असा क्वेश्चन नाही येणार. लक्षात घ्या. मग क्वेश्चन कसा येतो समजावून सांगते तुम्हाला मी इथं. आधी आपण हे समजून घेऊया की हा सैद्धांतिक दृष्टिकोन काय असतो. ठीक आहे, बघा वैकासिक मानसशास्त्रज्ञ जे आहेत ना, तर या वैकासिक मानसशास्त्रांनी काय केलेले आहेत, वेगवेगळे दृष्टिकोन मांडलेले आहेत. ठीक आहे, ओके. आणि प्रत्येक दृष्टिकोन प्रत्येक दृष्टिकोन पुढे तुम्हाला लक्षात येईल. दृष्टिकोन एरिक्सन एरिक्सन बद्दल आपल्याला बोलायचं आहे, जीन पियाजे यांच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. तर प्रत्येक दृष्टिकोनामध्ये एक अथवा एकापेक्षा जास्त सिद्धांताचा समावेश आहे. ठीक आहे, हेच सिद्धांत तुम्हाला एक्झाम मध्ये विचारले जातात. पण आपण काय करतो, आपण हे जो मेन हेडिंग आहे, जो मेन घटक आहे तो न करता फक्त हे सिद्धांत करतो, बरोबर. तर असं करू नका. तर याच्यामध्ये या प्रत्येक दृष्टिकोनामध्ये आपल्याला जे सिद्धांत आहेत ना त्या सिद्धांताचा अभ्यास करायचा आहे. आणि इथं व्यापक रचनाबद्ध असे स्पष्टीकरण आणि अनुमान आहे जी त्या विशिष्ट आणि रोचक घटनांसंबंधी आहेत, विचारले जातात आपल्याला. ठीक आहे, ओके. सिद्धांत रचनाबद्ध नसलेल्या किंवा विस्कळीत असलेल्या वस्तुस्थितींच्या संचांचा अथवा तत्वांचा संबंध समजण्यासाठी एक साचा तयार करतो. म्हणजे हा हे जे सिद्धांत आपण अभ्यासणार आहोत ना, तर हे सिद्धांत नक्की काय आहेत हे तुम्हाला इथं दिलेले आहेत. आता इथे तुम्हाला दिलेलं आहे की एक साचा तयार करतो, कारण का कोणत्याही माहिती संबंधीच्या विधानांचा संच म्हणजे काय, सिद्धांत. शेवटचं सेंटेन्स तुम्हाला समजलं तर तुम्हाला समजून जाईल की आपल्याला इथं काय अभ्यासायचं आहे, बरोबर. तर कोणत्याही माहिती संबंधी विधानांचा जो संच आहे त्याला आपण काय म्हणतो, सिद्धांत असं म्हणतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. I hope इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं असेल. बघा आता इथं आपल्याला किती दृष्टिकोन अभ्यासायचे आहेत. आपल्याला इथं विकासाच्या जीवनकाल विकासाच्या सहा दृष्टिकोनांची सूची दिलेली आहे. किती दृष्टिकोनांची, सहा दृष्टिकोनांची सूची दिलेली आहे. ज्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण बघतो मानसिक प्रेरक शक्तीविषयक दृष्टिकोन, बरोबर. आपण आता इथं तुमच्या लक्षात आलं असेल जेव्हा तुम्ही सिगमंड फ्रायडचा मनोविश्लेषणवादी सिद्धांत बघताय, एरिक एरिक्सनचा मनोसामाजिक सिद्धांत बघताय, तेव्हा तुमच्या लक्षात आलं असेल की अरे हे तर एक्झाम मध्ये विचारतात की आमच्या, बरोबर. पण तुम्हाला म्हणजे सगळ्याच विद्यार्थ्यांना म्हणत नाही मी, हे सहा दृष्टिकोन माहित नसतात, बरोबर. आपण काय करतो, आपण डायरेक्ट हे सिद्धांत करतो, पण हे सिद्धांत कोणत्या दृष्टिकोनातून आलेले आहेत हे आपल्याला माहित नसतं, बरोबर. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथं मानसिक प्रेरक शक्तीविषयक दृष्टिकोनामध्ये तुम्हाला सिगमंड फ्रायडचा सिद्धांत अभ्यासावा लागतो आणि एरिक एरिक्सनचा सिद्धांत अभ्यासावा लागतो. ठीक आहे, त्याच्यानंतर वर्तनविषयक दृष्टिकोन, आपल्याला अभिजात अभिसंधान, साधक अभिसंधान, सामाजिक ज्ञानात्मक अध्ययन सिद्धांत हे सगळं माहित असतं, पण हा सिद्धांत आपल्याला माहित नसतो. तर वर्तनविषयक दृष्टिकोनामध्ये तुम्हाला अभिजात अभिसंधान, साधक अभिसंधान, सामाजिक ज्ञानात्मक अध्ययन सिद्धांत अभ्यासायचा आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे इथं जीवन कक्षेच्या विकासाचा सैद्धांतिक दृष्टिकोन. ठीक आहे, आता इथं जर आपण बघितलं तर मानसिक प्रेरक शक्तींचा दृष्टिकोन जर तुम्ही बघितलं तर मानसिक प्रेरक शक्तींच्या दृष्टिकोनामध्ये याचा जो पाया आहे, याचा पाया कोणी घातला? सिंपल सेंटेन्स तुम्हाला विचारलं जातं, मानसिक प्रेरक शक्तीच्या दृष्टिकोनाचा पाया कोणी घातला? डॉक्टर सिगमंड फ्रायड यांनी घातला. ठीक आहे, फिल इन the blanks मध्ये पण क्वेश्चन येऊ शकतात. मग त्यांचा काय विश्वास होता? त्यांचा विश्वास होता की मानवी वर्तनाच्या मुळाशी, याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे, क्वेश्चन पेपर काढून बघा, मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध ऑब्लिक आंतरिक प्रेरणा असतात, बरोबर. अबोध, त्याच्यानंतर प्रेरणा, भावना या संकल्पना क्लिअर पाहिजे, हे मी तुम्हाला प्रत्येक लेक्चरमध्ये सांगते. तर सिगमंड फ्रायड यांचा विश्वास काय होता की मानवाचं जे वर्तन आहे ना त्याच्या मुळाशी काय आढळतं, त्याच्या मुळाशी आपल्याला अबोध आणि आंतरिक प्रेरणा आढळून येतात, बरोबर. ओके, स्मृती आणि संघर्ष हे सुद्धा असतात, त्याच्यामुळे मानवाचं वर्तन नियंत्रित होतं, बरोबर. खालीलपैकी कोणत्या बाबींमुळे मानवाचं वर्तन नियंत्रित होतं? तर स्मृती आणि संघर्ष. ओके, आणि या आंतरिक प्रेरणावरती क्वेश्चन होता, पाठीमागचा क्वेश्चन पेपर काढून बघा, लास्ट इयर जी तुमची एक्झाम झाली तो पेपर काढून बघा, तिथं तुम्हाला आंतरिक प्रेरणेवरती क्वेश्चन दिसून येईल. आंतरिक प्रेरणांची, स्मृतींची, संघर्षाची मानवाला फारच कमी म्हणजे जवळजवळ नसलेली जाणीव असते आणि त्याच्यावर त्याचं नियंत्रण पण नसतं, लक्षात घ्या. आंतरिक प्रेरणा, स्मृती, संघर्ष याची मानवाला जाणीव जवळजवळ नसलेली जाणीव असं म्हटलंय, पण याच्यावरती आपलं नियंत्रण असतं का? नसतं, लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल की मॅडम आम्ही नियंत्रण ठेवतो, बरोबर, तर असं नसतं. सायकोलॉजी काय सांगते ते समजून घ्या, याच्यावरती नियंत्रण नसतं. तर मानसिक प्रेरक शक्तींचा दृष्टिकोन याचा पाया कोणी घातला? सिगमंड फ्रायड यांनी घातला. याच्यामध्ये दोन सेंटेन्स महत्वाचे आहेत जे तुम्हाला फिल इन the blanks मध्ये विचारले जाऊ शकतात, ते म्हणजे मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध आंतरिक प्रेरणा असतात आणि दुसरं सेंटेन्स आहे स्मृती आणि संघर्षही असतात, ज्याच्यामुळे मानवाचं जे वर्तन आहे ते वर्तन नियंत्रित होतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, फ्रायडचा मनोविश्लेषणात्मक सिद्धांत काय आहे ते आपण बघूया. फ्रायडचा मनोविश्लेषणात्मक सिद्धांत डायरेक्ट क्वेश्चन असतो, याच्यावरती I am P करून घ्या किंवा स्टार करून घ्या. तर फ्रायडचा जो मनोविश्लेषणात्मक सिद्धांत आहे ना तो काय सुचवतो बघा, याच्यामध्ये तुम्हाला दोनच वर्ड्स लक्षात ठेवायचा आहे. बघा, मानवी मनातील असलेल्या अबोध प्रेरणा, पुन्हा एकदा रिपीट करते, फ्रायडचा मनोविश्लेषणात्मक सिद्धांत काय सूचित करतो की मानवी मनातील असलेल्या ज्या अबोध प्रेरणा आहेत त्या अबोध प्रेरणा व्यक्तिमत्व आणि व्यक्तीचं वर्तन ठरवतात. ओके, क्लिअर, इतकंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, आणि मानवाच्या या अजान वर्तनामध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो, इथं क्वेश्चन करा, इथं पण क्वेश्चन करा. आपण बघतोय फ्रायडचा मनोविश्लेषणात्मक सिद्धांत. ठीक आहे, ओके. तर इथं जर आपण बघितलं मानवाच्या अजान वर्तनामध्ये कोणत्या घटकांचा समावेश असतो? अर्भकाच्या इच्छा, अपेक्षा, मागण्या आणि गरजा. ठीक आहे, ओके. पुन्हा एकदा रिपीट करते, इच्छा, अपेक्षा, मागण्या आणि गरजा. आता या ज्या गोष्टी असतात ना, या गोष्टी आपल्या चेतनांच्या जाणीवेपासून कशा असतात? लपलेल्या असतात, बरोबर. त्याचं कारण काय? त्याचे याचं जे स्वरूप असतं ना, याचं स्वरूप कसं असतं? अस्ताव्यस्त असतं, म्हणून हे चेतनांच्या जाणीवेपासून लपलेलं असतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, क्लिअर. आपण काय बघतोय, मानवाचं जे अजान वर्तन आहे त्या अजान वर्तनामध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो? इच्छा, अपेक्षा, मागण्या आणि गरजा, बरोबर. पण याची जाणीव असते का? नसते. कारण का? त्याचं स्वरूप कसं असतं? अस्ताव्यस्त असतं. मग फ्रायडच्या मतानुसार लक्षात घ्या, मानवाचं जे व्यक्तिमत्व आहे ना ते कोणत्या तीन घटकांचं बनलेलं आहे? क्वेश्चन, सिगमंड फ्रायड यांच्या मतानुसार मानवी व्यक्तिमत्व खालीलपैकी कोणत्या तीन घटकांचं बनलेलं आहे, असा क्वेश्चन तुम्हाला इथं विचारला जाऊ शकतो. तर ते तीन घटक कोणते आहेत जे तुम्हाला एक्झाम मध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. इथं मी I am P करते, इदम, अहम आणि पराहम. ठीक आहे, आलेत का क्वेश्चन? क्वेश्चन पेपर काढून बघा. इदम, अहम आणि पराहम याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारलेले आहेत. अं, याच्यामध्ये तुम्हाला जे स्पष्टीकरण आहेत ना, त्या स्पष्टीकरणातनं पण पुढे जाऊन क्वेश्चन विचारू शकतात. ओके, तर याच्यामध्ये पहिले जे आहे ते बघूया आपण, इदम. तर इदम हा आता होतं काय माहिती का, डायरेक्ट इदम वरती क्वेश्चन विचारला जातो. ठीक आहे, डायरेक्ट इदम वरती क्वेश्चन विचारला जातो, पण ज्या विद्यार्थ्याने सिगमंड फ्रायड यांच्या जो मनोविश्लेषणात्मक सिद्धांत आहे तो जर कंप्लीट वाचला असेल, कंप्लीट अभ्यासला असेल, तर त्याच्या लक्षात येईल की अरे फ्रायड यांच्या मतानुसार मानवी व्यक्तिमत्व तीन घटकाचं बनलेलं असतं, त्याच्यातलाच एक घटक आहे इदम. ठीक आहे, ओके, लक्षात आलं. तर याला म्हणतात परिपूर्ण अभ्यास. तर इदम हा व्यक्तिमत्वाचा पूर्णपणे अबोध, अस्ताव्यस्त, निसर्गसिद्ध, सहज प्रवृत्तींचा समुच्चय आहे, जो मानवाच्या जन्मापासून अस्तित्वात असतो. म्हणजे इदम मानवाच्या जन्मापासून अस्तित्वात असतो, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. पुन्हा एकदा रिपीट करते, इदम हा व्यक्तिमत्वाचा पूर्णपणे अबोध, अस्ताव्यस्त, निसर्गसिद्ध, सहज प्रवृत्तींचा समावे समुच्चय आहे, जो मानवाच्या जन्मापासून अस्तित्वात असतो. ठीक आहे, तर इदम हा व्यक्तिमत्वातील मूलभूत घटक आहे, लक्षात घ्या. क्वेश्चन आपल्याला येऊ शकतो, इदम हा व्यक्तिमत्वातील कसा घटक आहे? मूलभूत घटक आहे. भूक, लैंगिकता, आक्रमकता याच्याशी संबंधित प्राथमिक गरजा, आवश्यकता, अयोग्य, अचानक उसळणाऱ्या इच्छांचं प्रतिनिधित्व कोण करतं? इदम करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो, इथपर्यंत लक्षात ठेवा. हा प्रमुख घटक, मूलभूत घटक आहे आणि तो कशाचं प्रतिनिधित्व करतं ते तुम्हाला इथं क्वेश्चन, भूक, लैंगिकता, आक्रमकता याच्याशी संबंधित ज्या प्राथमिक गरजा आहेत, आवश्यकता आहेत, अयोग्य काय, योग्य काय, अचानक उसळणाऱ्या ज्या इच्छा आहेत, या सगळ्यांचं प्रतिनिधित्व कोण करतो? इदम करतो. ठीक आहे, ओके. इदमचं कार्य कोणत्या तत्वानुसार चालतं? इदमचं कार्य सुख तत्वानुसार चालतं. लक्षात ठेवा, इदमचं कार्य कशानुसार चालतं? सुख तत्वानुसार चालतं. ओके, आणि त्याचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? इदमचं मुख्य उद्दिष्ट किंवा ध्येय म्हणजे जास्तीत जास्त समाधान देणं आणि ताण तणाव कमी करणं. Very very important. इदमचं मुख्य उद्दिष्ट, मुख्य ध्येय काय आहे की जास्तीत जास्त समाधान देणं आणि जे ताण तणाव आहे तो कमी करणं, हे आहे इथं इदमचं उद्दिष्ट. नेक्स्ट आपण पुढे जाऊया. अहम म्हणजे काय, ज्याला आपण इगो म्हणतो. तर हा जो आहे हा व्यक्तिमत्वाचा बोधरूप आहे, तो अबोध होता, हा बोधरूप आहे. बोधरूप आणि विवेकी घटक असतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. हा बोधरूप आणि विवेकी घटक असतो. बाहेरचं जग आणि व्यक्तीच्या व्यक्तिमत्वातील अबोध आणि प्राथमिक अवस्थेतील इदम यांच्यामध्ये आघात प्रतिबंधक यंत्राप्रमाणे म्हणजे बफर प्रमाणे कार्य करतो. ठीक आहे, ओके. सेंटेन्स समजून घ्या. बाहेरचं जग आणि व्यक्तीच्या व्यक्तिमत्वामध्ये पाठीमागे आपण बघितलं बरोबर, अबोध आणि प्राथमिक अवस्थेमध्ये जो इदम असतो बरोबर, त्याच्यामध्ये एक बफरचं काम कोण करतो? अहम करतो. तो अबोध अवस्थेवर नियंत्रण ठेवतो. लक्षात घ्या, बफरचं काम करतो ना बरोबर, तो अबोध अवस्थेवरती नियंत्रण ठेवतो. त्याचं कार्य रियालिटी प्रिन्सिपल नुसार चालतं, म्हणजे वास्तवतेनुसार चालतं. खूप महत्वाचा मुद्दा आहे. कशानुसार चालतं? वास्तवतेनुसार चालतं. त्या वास्तव तत्वानुसार पाठीमागं सुख तत्व आपण बघितलं होतं. अहम व्यक्तीची सुरक्षितता राखण्यासाठी काय करतो? उपजत आणि स्वाभाविक शक्तीवरती नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो. तसेच तो व्यक्तीला समाजासोबत एकरूप होण्यासाठी सुद्धा काय करतो? मदत करतो. आणि व्यक्तीमध्ये अहमचा विकास पहिल्या वर्षापासून होतो. इदमचा विकास जन्मापासून होतो, अहमचा विकास पहिल्या वर्षापासून होतो. हा डिफरन्स आहे, डिफरन्स वरती जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, पराहम म्हणजे काय, ज्याला आपण सुपर इगो म्हणतो. पराहम तर व्यक्ती व्यक्तिमत्वातील तिसरा घटक श्रेष्ठ अहम अथवा सत्सत विवेक बुद्धी. ठीक आहे, यालाच काय म्हटलेलं आहे? सत्सत विवेक बुद्धी. तो व्यक्तीला बरोबर की चूक, योग्य की अयोग्य हे सांगतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. बालकाच्या पाचव्या अथवा सहाव्या वर्षापर्यंत कशाचा विकास होतो? पराहमचा विकास होतो. इथं तुम्हाला अहम देतील, इदम देतील, पण उत्तर काय असेल तुमचं? पराहम असेल. ठीक आहे, पालकांकडून मिळालेली नैतिक शिकवण किंवा नैतिक शिकवणे, आदर्श मूल्ये याच्यामुळे पराहम अस्तित्वात येतो. अशाच सेंटेन्सवरती क्वेश्चन असतात, पण आपण काय करतो, अधूनमधून कुठंही कसंही पुस्तकं वाचतो, त्याच्यामुळं टाइम तर आपण देतोय, कष्ट तर आपण करतोय, पण प्रॉपर एका डायरेक्शननी जर तुम्ही अभ्यास नाही केला तर मानसशास्त्राला मार्क्स कमी मिळतात, हे मात्र नक्की आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, फ्रायडच्या मते वरील तिन्ही घटकांच्या परस्पर क्रियेतून व्यक्तीचं वर्तन घडतं. ठीक आहे, ओके. ह्याच्यात तीन घटक आहेत, इदम, अहम आणि पराहम, यांच्या परस्पर क्रियेमधून व्यक्तीचं वर्तन घडतं असं कोणी सांगितलेलं आहे? सिगमंड फ्रायड यांनी सांगितलेलं आहे. ओके, चला पुढे जाऊया. नेक्स्ट आपण बघूया. त्याच्यानंतर आहे मनोलैंगिक विकास. ओके, पुढचा मुद्दा आहे मनोलैंगिक विकास. बघा, मानवी विकास आणि व्यक्तिमत्वाचं स्वरूप स्पष्ट करण्यासाठी फ्रायड यांनी काय केलं, मनोलैंगिक विकासाच्या अवस्था, ज्या अवस्थामधून मुले आणि बालके जात असतात, ठीक आहे, ओके, यांनी काय केलं, अवस्था मांडल्या ज्याच्यातून मुलं आणि बालकं जात असतात, त्यावेळी आनंद अथवा समाधान या भावनेचे केंद्रस्थान विशिष्ट शारीरिक व शारीरिक अवयव असते. बरोबर आहे ना? आपण काय बघतोय इथं, मनोलैंगिक विकास बघतोय, बरोबर. मग फ्रायड यांच्या मते व्यक्तीच्या सगळ्या सुखद अनुभवाचे आणि संघर्षाचं मूळ काय आहे? लैंगिक प्रेरणा. लक्षात ठेवा, इथं तुम्हाला या लैंगिक प्रेरणेवरती क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, लैंगिक प्रेरणा. बघा, व्यक्तीच्या मते सॉरी त्यांच्या मते व्यक्तीच्या सगळ्या सुखद अनुभवांचा आणि संघर्षाचं मूळ काय आहे? लैंगिक प्रेरणा. त्याच्यावर आधारित फ्रायडचा हा मनोलैंगिक विकासाचा सिद्धांत आहे. सिंपल तुम्हाला जोड्या लावामध्ये पण विचारलं जाऊ शकतं की कोणता सिद्धांत कोणाचा आहे, आणि खूपच मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचा क्वेश्चन पेपर आला तर तुम्हाला या हा जो सिद्धांत आहे किंवा हा मनोलैंगिक विकास आहे याच्याबद्दल कॉन्सेप्च्युअल क्वेश्चन पण येऊ शकतो. ठीक आहे, मनोलैंगिक विकासाच्या विविध अवस्था असतात आणि त्याच्यामधून काय होतो, व्यक्तीचा विकास करतो. ओके, क्लिअर. हे समजणं फार सोपं आहे, समजतं जेव्हा आपण समजावून सांगतो तेव्हा समजतं, पण वारंवार वारंवार जर त्याच्या रिव्हिजन नाही झाल्या आणि रिव्हिजन करून जर तो भाग तुम्ही परफेक्ट नाही केला तर तुम्हाला इथं अडचण येऊ शकते. ठीक आहे, ओके, चला नेक्स्ट बघा, एरिक्सनचा मनोसामाजिक सिद्धांत. सुरुवातीला जी मी इंडेक्स सांगितलेली आहे ती इंडेक्स जर तुम्ही डोक्यात व्यवस्थित ठेवली तर तुम्हाला पूर्ण लेक्चर समजेल, अदरवाईज नाही समजणार. आणि पुस्तकं लवकरात लवकर घ्या जेणेकरून तुम्हाला रिव्हिजनला वेळ मिळेल. तर एरिक एरिक्सनचा जो सिद्धांत आहे ना, तर याला एरिक्सनची थेरी म्हटलं जातं. तर एरिक्सननं काय केलं बघा, मानसिक प्रेरक शक्तींच्या दृष्टिकोनासाठी काय केलं, एरिक्सनने मानसिक प्रेरक शक्तींच्या दृष्टिकोनासाठी मनोविश्लेषणात्मक सिद्धांतामध्ये सुधारणा करून त्याला व्यापक स्वरूप दिलं, ज्याच्यामध्ये त्याने व्यक्तीच्या इतर व्यक्तींच्या बरोबर होणाऱ्या सामाजिक परस्पर क्रियांवरती अधिक भर दिला. ठीक आहे, ओके.
<coughs> सॉरी, <coughs> तर इथं तुम्हाला एरिक्सनने कशावरती अधिक भर दिला हे माहित पाहिजे. नेक्स्ट बघा, एरिक्सन यांचं मत काय होतं? एरिक्सन यांच्या मताप्रमाणे व्यक्तीच्या विकासाची प्रक्रिया आयुष्याच्या किती अवस्थांमधून? आठ अवस्थांमधून पुढे जाते. ठीक आहे, ओके. आणि या अवस्था विशिष्ट साच्यातून निर्माण होतात, तसेच या अवस्था सगळ्या व्यक्तीमध्ये समानच असतात असं म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं काय, एरिक्सनचं मत काय आहे की व्यक्तीच्या विकासाची प्रक्रिया आठ अवस्थांमधून पुढे जाते. ठीक आहे, आणि या अवस्थांना एरिक्सनने आठ प्रकारचे पेच प्रसंग किंवा संघर्ष असं म्हटलेलं आहे. हे आठ प्रकारचे पेच प्रसंग किंवा संघर्ष प्रत्येक व्यक्ती अनुभवतो, याला अपवाद कोणीच नाही, प्रत्येक व्यक्ती अनुभवतो. व्यक्तीला तिच्या व्यक्तिमत्वातील पेच प्रसंग सोडवावेच लागतात आणि हे करत असताना व्यक्तीला स्वचा शोध, स्व ओळख होण्यासाठी काय करावं लागतं? समस्येचं निराकरण आणि स्वचा विकास होऊन जातो. ठीक आहे, ओके. याच्यामध्ये समाजाच्या स्वरूपाचा गोषवारा पण असतो, पण त्याच्यामध्ये इतकं डीपमध्ये आपल्याला जाण्याची गरज नाही. इथपर्यंत आपल्या एक्झामसाठी सफिशियंट आहे. आता एरिक्सनच्या मते व्यक्तीच्या संपूर्ण जीवनभर तिचा व्यक्तिमत्व विकास होत असतो. ठीक आहे, ज्याच्यावर सामाजिक सांस्कृतिक घटकांचा प्रभाव पण असतो. पण फ्रायडच्या दृष्टिकोनातून मात्र विकास आणि बदल कुमार अवस्थेत पूर्ण होतो. तर फ्रायड बद्दल पण हे लक्षात ठेवा. सिगमंड फ्रायड यांचा दृष्टिकोन काय आहे की विकास आणि बदल कुमार अवस्थेतच पूर्ण होतो. ठीक आहे, ओके. हा एक इथं खूप मोठा मुद्दा आहे जो तुम्हाला विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट बघा, वर्तनवाद किंवा वर्तन विषयक दृष्टिकोन. पहिला दृष्टिकोन आपला संपला, बरोबर. पहिल्या दृष्टिकोनामध्ये जे काही अभ्यासायचं होतं ते आपण अभ्यासलं. हा आहे दुसरा दृष्टिकोन, वर्तनवाद, वर्तनविषयक दृष्टिकोन. याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जातात का? विचारले जातात. ठीक आहे, ओके. याच्यामध्ये बघा, हा दृष्टिकोन काय सूचित करतो? हा दृष्टिकोन विकासाचं आकलन होण्यासाठी मुख्य गोष्टी निरीक्षणीय वर्तन आणि वातावरणीय चेतक ऑब्लिक प्रेरणा या असतात. हा दृष्टिकोनानुसार संगोपनाच्या वेळेचं वातावरण अथवा भोवतालची परिस्थिती ही विकासात अनुवंशापेक्षा अधिक महत्वाची असते. लक्षात ठेवा, ते काय म्हणतात की अनुवंश महत्वाचा नाहीये, संगोपनाच्या वेळी जे वातावरण आणि आजूबाजूची परिस्थिती आहे ना ती खूप महत्वाची आहे.
बरोबर. आणि हा जो दृष्टिकोन आहे ज्याला आपण वर्तनवाद म्हणतो किंवा वर्तनविषयक दृष्टिकोन म्हणतो, हा दृष्टिकोन लोक सर्वसाधारणपणे व सर्व ठिकाणी विकासाच्या टप्प्यांच्या सारख्या वयांमधून ऑब्लिक टप्प्यांमधून जातात ही कल्पना किंवा विचार नाकारतो. बघा, हा दृष्टिकोन काय म्हणतो की लोक सर्वसाधारणपणे सगळ्या ठिकाणी विकासाच्या सारख्याच वयामधून सारख्याच टप्प्यामधून जातात, हे काय या दृष्टिकोनाला मान्य नाही. Okay, clear. परिस्थितीजन्य घटकामुळे किंवा ऑब्लिक चेतकांचा ज्यांना व्यक्ती सामोऱ्या जातात त्यांच्यामुळे व्यक्तीवरती परिणाम होतो, म्हणून ते म्हणतात की हे ही जी कल्पना आहे ती सेम आहे सगळं, हा विचार इथं नाकारला जातो. ठीक आहे. मग विकासाचा साचा वर्तनातील चेतकांचा विशिष्ट गटामुळे काय होतो, व्यक्तीच्या विकासावर होणारे वैयक्तिक प्रतिबिंब असतो. म्हणजे इथं हा शब्द जो आहे हा शब्द कीवर्ड आहे. ठीक आहे. आणि या दृष्टिकोनामध्ये वर्तनवाद किंवा वर्तनविषयक दृष्टिकोनामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, जे मुद्दे आपल्याला इथं लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यामध्ये विकास हा सॉरी विकास बदल हा गुणात्मक असण्यापेक्षा संख्यात्मक आहे, ज्याचे मापन आणि नोंद करणं शक्य होतं. लक्षात ठेवा बरं का, हा दृष्टिकोन काय सांगतो, वातावरणातील विशिष्ट घटकासमोर सतत राहणं किंवा असणं याचा परिणाम म्हणजे वर्तन होय. दोन सेंटेन्स खूप महत्वाचे आहेत जे तुम्हाला व्यवस्थित लक्षातच ठेवावे लागतील. आता मुले वाढत असताना त्यांच्यामधील समस्या निराकरण करण्याच्या क्षमता ऑब्लिक शक्ती या वाढवणे हा त्यांच्यातील अतिउच्च मानसिक क्षमता असण्याचा परिणाम आहे. बरोबर, मुलं वाढतायत, बरोबर, मग मुलं वाढत असताना त्यांच्यामध्ये समस्या निराकरण करणं, तुम्हाला दिसतंय का बघा, समस्या निराकरण करणं किंवा समस्या निराकरण करण्याची जी क्षमता आहे, शक्ती आहे ती वाढवणं हा त्यांच्यातील काय आहे, अतिउच्च मानसिक क्षमता असल्याचा परिणाम आहे. बरोबर. तसेच त्या समस्यांना सामोरे जाण्याकरता त्यांच्यामध्ये मुलांमध्ये विचार करण्याची जी क्रिया आहे ना, त्या क्रियेतील जे बदल होतात ते बदल म्हणजे तो परिणाम आहे का नाही, लक्षात ठेवा. वर्तनविषयक दृष्टिकोनाच्या तीन महत्वाचे सिद्धांत आहेत. बरोबर. हे तीन महत्वाचे सिद्धांत समजून घेण्याच्या अगोदर या दोन गोष्टी समजून घ्या की मुलं वाढत असताना त्यांच्यामध्ये समस्या निर्माण करण्याची जी क्षमता आहे, शक्ती आहे, बरोबर, ती वाढवणं हा काय आहे, त्यांच्यातील मानसिक क्षमता असण्याचा परिणाम आहे. बरोबर. पण समस्यांना सामोरे जाण्याकरता त्यांच्यामधील विचार करण्याच्या क्रियेमध्ये जे बदल होतात ते बदल म्हणजे तो परिणाम आहे का नाही, काय आहे, अतिउच्च मानसिक क्षमता असण्याचा परिणाम आहे. Okay, clear. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर वर्तनविषयक दृष्टिकोनाच्या तीन महत्वाचे सिद्धांत आहेत. पहिला सिद्धांत आहे अभिजात अभिसंधान सिद्धांत किंवा उपपत्ती म्हणा, साधक अभिजा साधक अभिसंधान आणि सामाजिक ज्ञानात्मक अध्ययन सिद्धांत. हा आपण बघतोय दुसरा दृष्टिकोन. ठीक आहे, दृष्टिकोन कोणता बघतोय तो तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये दुसरा जो दृष्टिकोन आहे याच्यामध्ये अभिजात अभिसंधान, साधक अभिसंधान आणि सामाजिक ज्ञानात्मक सिद्धांत किंवा उपपत्ती हा पार्ट आपण नेक्स्ट सेशन मध्ये कंटिन्यू करूया. सेशन कसं वाटतंय कमेंट करून कधीच विद्यार्थी सांगत नाहीत, कमेंट करून सांगत चला. जर लेक्चर आवडत असेल तर मानसशास्त्राची ही सिरीज आपण अशीच पुढे चालू ठेवूया. पुस्तकाबद्दल काहीही शंका असू द्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. तर भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये. Good day, take care.